नमस्कार, मी मोनिका आणि Namaste Nanded या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. स्कूल व्हॅन संघटनेच्या सदस्याच्या पत्नीच्या मृत्यूला डॉक्टर जबाबदार आहे, त्याच्या निषेधार्थ कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आले. चला तर मग पाहूया.
कलेक्टर साहेबाला आजच्या आज वैद्यकीय समिती दाखल करून आजच्या आज त्याचा निकाल लावावा. मी 14 तारखेला माझ्या पत्नीला सर्दी झाली म्हणून मी डॉक्टर राजेश चव्हाण, चिंतामणी हॉस्पिटल, भावसार चौक इथे गेलो असता डॉक्टरांनी दिलेल्या औषधामुळे माझी पत्नी कोमात गेली. तिला तोंडाला फेस आला होता. तिनं लघवी संडास जाग्यावरच केली आणि खूप अतिशय सिरियस झाली आणि मला तिथून काढून दुसऱ्या डॉक्टरकडे दाखवायला सांगितलं. आणि जे माझ्यावर जे अन्याय झाला, जे लहान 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 मुलं झालेत, माझं म्हणणं असं आहे की डॉक्टरावर तात्काळ लवकरात लवकर कारवाई करावी. वैद्यकीय समिती बसून त्याचा अहवाल आजच्या आज द्यावा आणि मला न्याय द्यावा.
कोणत्या हॉस्पिटलमध्ये होते?
डॉक्टर राजेश चव्हाण, चिंतामणी हॉस्पिटल, भावसार चौक.
आमचे मित्र व सहकारी असलेले त्यांच्या परिवारावर आज दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्यांना आज कुठल्याही अधिकाऱ्याकडून किंवा कुणाकडून सहकार्य मिळत नाही. आज गोरगरिबाचं जीवन म्हणजे पालापाचोळा समजालीत का यांनी? आज आम्ही रात्रंदिवस मेहनत करतो, आम्ही रस्त्यावर राहतो. आमचं जीवन म्हणजे काय पालापाचोळा आहे का? यांनी थोडा विचार केला पाहिजे गोरगरिबांचा आणि आम्हाला न्याय दिला पाहिजे. आम्ही न्यायासाठी लढत आहे. आम्हाला कुणाला त्रास द्यायचा उद्देश नाही आमचं कुणाला. आम्हाला न्याय दिला पाहिजे त्यांनी, बस एवढंच हे काय आमचं. आम्हाला सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे.
Chhatrapati Shivaji Maharaj brigade school bus association एका आमच्या बांधवावर अन्याय झाला, जेणेकरून त्याची मिसेस, त्याची पत्नी एका डॉक्टरच्या चुकीमुळं दगावली. ती चालात गेली आणि पुन्हा अंत्यविधीच्या पात्रामध्ये आली, जेणेकरून तो गरीब माणूस आज त्याचं घर उद्ध्वस्त झालं. या अनुषंगाने आम्ही सगळे बस स्कूल चालक मालक इथं कलेक्टर साहेबाला निवेदन देण्यासाठी आलो.
सर्वप्रथम सर्व स्कूल बस युनियन संघटनेचे <clears throat> सर्वजण आम्ही आभारी आहोत, कारण गजानन शिंदे 20 वर्षापासून स्कूल बस चालक मालक व संघटनेचे सदस्य आहेत. 8 दिवसापासून त्यांनी न्याय मागण्यासाठी फिरत होते, पण कुठल्याही ठिकाणी त्यांना न्याय मिळालेला नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही डॉक्टर आहेत भावसार चौक चिंतामणी हॉस्पिटल चव्हाण साहेब यांनी जो त्यांचा पेशंट जो होता आमचा, तो कुठल्याही प्रकारचा सिरियस वगैरे नव्हता. साधारण ताप, सर्दी या आजारासाठी दवाखान्यात नेलेलं होतं. पण छोटा एकदम नॉर्मल आजार आणि अचानक माणूस दगावणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि ह्या गोष्टीसाठी दाद मागण्यासाठी 8 दिवसापासून गजानन शिंदे हे फिरत आहेत, तरी कुठल्याही लोकांनी, कुठल्याही अधिकाऱ्यांनी त्यांना कुठल्याही प्रकारचा न्याय दिला नाही. म्हणून स्कूल बस संघटना युनियन छत्रपती शिवाजी महाराज ब्रिगेड संघटना व बाकी सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आज स्कूल बस युनियन संघटनेतर्फे पूर्ण स्कूल बस बंद ठेवण्यात आलेले आहेत. जेही काही पॅरेंट्सना, विद्यार्थ्यांना जेही काही त्रास झालेला आहे, तर हा त्रास कुणीही जाणून बुजून दिलेला नाही. न्यायासाठी, हक्कासाठी सर्वजण लढत आहेत. याच्यामध्ये गजानन शिंदे यांना न्याय मिळावा हीच सर्वांना ही आहे.
आमच्या स्कूल बस व्हॅनचे एक सन्माननीय सदस्य शिंदे, गजानन शिंदे यांच्या पत्नीबद्दल जी घटना घडलेली आहे, त्यांच्या पत्नीबद्दल जी दुर्दैवी घटना घडलेली आहे, अशी कोणासोबतही घडू नये आणि त्या संबंधित डॉक्टरवर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. त्रिसदस्यीय समिती जी आहे डॉक्टरांची, ती समिती निर्माण झाली पाहिजे, जेणेकरून त्या डॉक्टरच्या ज्या चुका आहेत, पुन्हा एक CCTV footage पाहिजे आम्हाला, त्यावेळेला जे जे इंजेक्शन दिलं, काय काय केलं त्यांनी. त्याच्यामुळे आम्ही आजचा हा सर्व समावेशक जो बंद तयार केलेला आहे, बंद आम्ही घोषित केलेला आहे, त्याला 100% आम्हाला यश आलेलं आहे. आम्हाला कोणत्याही पालकाला, संस्था चालकाला किंवा विद्यार्थ्यांना त्रास द्यायचा नाही आहे. आम्ही फक्त आमच्या मागण्यांसाठी भांडत आहोत आणि आज ही यांच्यावर घटना घडलेली आहे, उद्या कोणावरही घडू शकते. डॉक्टरच्या याच्यामध्ये तुमच्यावर सुद्धा घडू शकते. मी तुमच्या चॅनलचा धन्यवाद करतो की तुम्ही आमच्या स्कूल बस व्हॅनच्या एका प्रतिनिधीचं भावना तुम्ही सर्वांना लोकांपर्यंत मांडत आहात. तुमचा सुद्धा मी आभार व्यक्त करतो. यांना जास्तीत जास्त लवकरात लवकर न्याय मिळावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय महाराष्ट्र.